10 मिनिटात माघारी येतो मग मी. तुमचं नाही ऐकलं तर कशामुळं आमरण उपोषणाचं मंडप कशामुळे काढायचं? केली तुमच्या विनंतीवर मी आलो का नाही मला हे मान्य करा. तुम्ही हॉस्पिटलला, कारण आम्ही तुमच्या म्हणण्यावर इकडे आलो हॉस्पिटलला, ऍडमिट झालो. तुमचा शब्द खाली पडून दिला नाही, तुमच्या शब्दाला मळ लागून दिला नाही मी तुमच्या SP साहेबाच्या बिन तुमच्या. आणि आमचा मंडप तुम्ही काढणार हे काढणार म्हणजे मराठ्याला इज्जतच नाही काय राज्यात? गृहमंत्र्यांनी काही सांगायचं आम्हाला लोकशाहीने काय दिला अधिकार नाही दिला सर. हा थांबवतो तर थांबवा, मी थांबतो.
बस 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 बस. सरकार करता येतो.
फ्रेम बसा नाही इथं, कशी फ्रेम बसा नाही हे पहा.
सामान काय झालं अचानक निघाले?
उपचार घेऊन मी काय करू? उपचार घेतो तिकडे मराठी व्हायरल सोडायचे का? गावावर दहशत निर्माण करायला लागले गृहमंत्र्याचं सांगून. तुम्ही कसं काय आमचं आंदोलन आमरण उपोषण काय दिसत उठू शकता? कसं उठू शकता? मंडप मोडायला लागले म्हणजे काय? ही कोणची दादागिरी असं देशात झालंय का कधी? व्यासपीठ उचला म्हणते तिथं. व्यासपीठ उचला म्हणजे गृहमंत्री हे सांगतो काय? ही कोणची दादागिरी मराठ्यावर? मग तुम्हाला वातावरण दूषित करायचे का राज्यात? त्या दिवशी तुम्हाला दंगलच घडून आणायची होती राज्यात, मी नाही होऊ दिलं राज्यात काही. हेही गृहमंत्र्याचं त्या दिवशी होतं. आजही पुन्हा तेच आम्हाला इकडं काढून दिलं उपचार घ्यायला. मी इथं मजेशीर शांत साथ उपचार घेत बसू समाज संकटात असताना, समाज संकटात मी उपचार घेऊ.
ज्यावेळेस उपोषण सोडवलं त्यावेळेस तुम्हाला पोलीस अधिकाऱ्यांनी काय सांगितलं होतं आणि आता काय ते काय बोलणं झालं का त्यांच्याशी?
काहीच नाही. तिथं काय कापाकापी झाली का संचारबंदी लावायला? कशामुळे संचारबंदी लावली? काय कारण आहे संचारबंदी लावायची? जर लावली तर ठीक आहे, काय हरकत नाही. तुमचा आदर केला आम्ही संचारबंदीचा. 5च लोक तिथं होते. तुम्ही मंडप काढा म्हणजे काय? काढावर कसं मंडप काढता तुम्ही? वारे गृहमंत्री आणि हे मराठीचे नेते साथ देणार त्यांना. लोकशाही मार्गाने कोर्टाने सुद्धा मान्य, कोर्टाने सुद्धा सांगितलंय हायकोर्टानं, लोकशाहीचा अधिकार कोणी त्यांचा मूलभूत हक्क आहे, वैयक्तिक अधिकार आहे, कोणी हिसकावून नाही घेऊ शकत. तरी तुम्ही काढून टाकणार? वा, तुम्ही काढा कसं काढता ते बघतो मी.
हे सगळं कोण करतंय?
गृहमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय एसपी ना डीवायएसपी काय गरज आहे? त्यांचं काय उचलंय?
आता किती वेळापर्यंत वाट बघणार आहात तुम्ही? आणि मग काय निघणार आहे?
हे म्हणले 10 मिनिटं थांबा, मी सगळं थांबवतो. डीवायएसपी म्हणले म्हणून 10 मिनिटं बसलोय मी.
नाहीतर मग
अंतरवाली जाणार, कसं काय मंडप काढता तुम्ही? म्हणजे लोक संकटात आणि मी आराम के साथ घेऊ का इकडं चलाय? पण का दादागिरी कशामुळं? मंडपला हात लावून दाखवा तुम्ही कसं मंडप काढतात, कसं व्यासपीठ काढतात. जेलमध्ये आयुष्यभर सगळं तुला अटक करायचं अटक कर, चल. असले नाटकं नाही करायचे अजिबात.
मंडप काढून आंदोलन संपवण्याचा
हो काढून घ्या म्हणते, उचलून न्यायला तिथं पोरं नेले 2-4 उचलून त्यांनी.
दादागिरी करायला काय तुम्ही? मराठ्यांना म्हणजे संपाल निघालात. याला जातीवाद नाही तर काय म्हणतात मग? तुम्हाला बोलल्यावर लय शब्द लागतात ना. कारभार निभावा लागतो. पहिले जर उपोषणाला बसले ना तर राजाला दया येत होते. असा राजा नसतो. राजा असे लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करायला उपटून फेकत नसते. तुम्ही कसं काय उपटून फेकतात बघतो मी पण. आंतरवाली निघालो होतो. DYSP साहेबांच्या, खांबे साहेबांच्या शब्दावर, विश्वासावर मी इकडे आलोय. त्यांनी आमचे लोक ताबडतोब सोडून द्यावेत आणि मंडपला, व्यासपीठाला आणि मूर्तीला छत्रपतींचे हात लावणार नाहीत असा शब्द जर लावला तर गृहमंत्र्याला सुट्टी नाही.
तिसरा एक तर खाली हात घेऊन वरती करा, बीच में मत डालना.
मंडप, व्यासपीठ आणि मूर्ती पण.
हो दादा, नाही काढणार आपण ते.
हा, मंडप हालू नका. मी पुन्हा बाईट देऊन सांगतो, राज्यात परत वातावरण बिथरून देऊ नका. गृहमंत्र्याला सांगा व्यवस्थित.
दादा, होय, मी सांगतोय आपणाला, आपण तेवढं करा दादा, आपण वरती जाऊ दादा, नाही होणार.
ठीक ठीक आहे, ठीक आहे.